आय, आता 2 वर्ष झाली आठवी बसणं नुसतं म्हणतास सायकल घेईन सायकल घेईन, कवा घेणार आहेत सायकल?
आता दहावीत काढ की पहिला नंबर, मग बघ लगेच घेते की नाही.
नववीत चौथा नंबर काढलाच की, त्याचं काय नाही वय?
त्याचं काय कसं नाही? हा खिरकिरेली की निकाला दिवशी.
नुसते खीर. अगं आमच्या वर्गात ज्या ज्या पोरांचा नंबर आलेत का नाही त्यांच्या आईबापान त्यांनी काय काय घेतलं माहित आहे का? आमच्या वर्गातली ती केवढा, तिला तर तिच्या आईनं नवीन सायकल घेतल्या, ती बी पोरगी असून.
पोरगी असून म्हणजे? मी तर म्हणते मलाच एखादी पोरगी असते ना तर लय बरं झालं असतं बघ. पोर असून काय उपयोग आहे का तुमचा? सगळं मला एकटीलाच करायला लागते. पोरगी असती म्हणजे सकाळनं धार काढली असती, स्वयंपाक करू लागली असती, माझ्याबरोबर रानात बी आली असती.
म्हणजे आम्ही कायच काम करत नाही वय?
करता की. आईला काय लागलं नाही.